हॅलो फ्रेंड्स, आज आपण व्यक्तींची आडनावे इंग्रजीमध्ये कशी लिहायची ते शिकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देशमुख. देशमुख या शब्दाची फोड केली आहे. द, दवर एक मात्रा दे, श अधिक अ श, म अधिक पहिला उकार मु आणि शेवटी पाय मोडलेला ख, कारण शब्दात शेवटी व्यंजन आल्यास त्याच्या पुढे अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण शेवटी खच्या पुढे अ लिहिणार नाही. द ला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला आणि डी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. द वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. डी ई दे. श ला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतलं. देशमुख ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी श पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस एच ए श. म ला इंग्लिशमध्ये एम असं लिहितात, म्हणून आपण इथे एम लिहून घेतला. म ला पहिला उकार आहे आणि पहिल्या उकारला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. एम यू मु. ख ला इंग्लिशमध्ये के एच असं लिहितात, म्हणून आपण इथे के एच लिहून घेतलं. ख हा शब्दात शेवटी आहे आणि जसं की मी सांगितलं, शब्दात शेवटी व्यंजन आल्यास शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण के एचच्या पुढे ए लिहिणार नाही. मग देशमुखचं स्पेलिंग काय तयार झालं? D E S H M U K H Deshmukh. Bhosale. Bhosale या शब्दाची फोड केली आहे. भ, भला एक काना एक मात्रा भो, स अधिक अ स, ल अधिक एक मात्रा ले. भला इंग्लिशमध्ये बी एच असं लिहितात, म्हणून आपण इथे बी एच लिहून घेतला आणि बी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. भला एक काना एक मात्रा आहे आणि एक काना एक मात्राला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. बी एच ओ भो. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. भोसले ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी स पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस ए स. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. लवरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. एल ई ले. मग भोसलेचं स्पेलिंग काय तयार झालं? B H O S A L E Bhosale. Pawar या शब्दाची फोड केली आहे. प अधिक अ प, व अधिक काना वा आणि शेवटी पाय मोडलेला र, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण शेवटी अ लिहित नाही.
पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला आणि पी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. पवार ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी प पुढे अ चा ध्वनी येतो आणि अला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. पी ए प. व ला इंग्लिशमध्ये व्ही किंवा डब्ल्यू असं लिहितात. पवार या शब्दामध्ये आपण व साठी डब्ल्यू हे लेटर वापरतो, म्हणून आपण इथे डब्ल्यू लिहून घेतला. व ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. डब्ल्यू ए वा. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. र हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग पवारचं स्पेलिंग काय तयार झालं? P A W A R Pawar. Patil. Patil या शब्दाची फोड केली आहे. प पला काना पा, ट अधिक दुसरी वेलांटी टी आणि शेवटी पाय मोडलेला ल, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही. प ला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. पी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. प ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. पी ए पा. ट ला इंग्लिशमध्ये टी असं लिहितात, म्हणून आपण इथे टी लिहून घेतला. ट ला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, परंतु पाटील या शब्दामध्ये आपण डबल ई न लिहिता आय हे लेटर वापरतो, कारण पाटील ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी पाटील असा पटकन उच्चार होतो, दीर्घ उच्चार होत नाही, ऱ्हस्व उच्चार होतो. पाटील टी, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. काही शब्द हे अपवादात्मक असतात, ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. ल हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एलच्या पुढे ए लिहिणार नाही. मग पाटीलचं स्पेलिंग काय तयार झालं? P A T I L Patil. Joshi. Joshi या शब्दाची फोड केली आहे. ज, जला एक काना एक मात्रा जो, श अधिक दुसरी वेलांटी शी, जोशी. जला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात, म्हणून आपण इथे जे लिहून घेतला आणि जे हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. जला एक काना एक मात्रा आहे आणि एक काना एक मात्राला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. जे ओ जो. श ला इंग्लिशमध्ये एस एच असं लिहितात, म्हणून आपण इथे एस एच लिहून घेतलं. श ला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, परंतु शब्दात ज्यावेळी शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी येते त्यावेळी डबल ई न लिहिता आय हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे आय लिहून घेतला. एस एच I she.
फ्रेंड्स, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, काना, मात्रा, पहिला उकार, दुसरा उकार यांवरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवले आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहून घ्या. मग जोशीचं स्पेलिंग काय तयार झालं? J O S H I Joshi. Saraf. Saraf या शब्दाची फोड केली आहे. स अधिक अ स, र अधिक काना रा आणि शेवटी पाय मोडलेला फ, कारण शेवटी अ चा उच्चार होत नाही म्हणून आपण शेवटी अ लिहित नाही. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात म्हणून आपण इथे एस लिहून घेतला आणि एस हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. सराफ ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी स पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एस ए स. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. र ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. आर ए रा. फ ला इंग्लिशमध्ये एफ किंवा पी एच असं लिहितात. सराफ या शब्दामध्ये आपण फ साठी एफ हे लेटर वापरतो म्हणून आपण इथे एफ लिहून घेतला. फ हा शब्दात शेवटी आहे आणि शेवटी अ चा उच्चार होत नाही म्हणून आपण एफच्या पुढे ए लिहिणार नाही. मग सराफचं स्पेलिंग काय तयार झालं? S A R A F Saraf. Hazare. Hazare या शब्दाची फोड केली आहे. ह अधिक अ ह, ज अधिक काना जा, र अधिक एक मात्रा रे. ह ला इंग्लिशमध्ये एच असं लिहितात म्हणून आपण इथे एच लिहून घेतला. हजारे ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ह पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. एच ए ह. ज ला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात म्हणून आपण इथे जे लिहून घेतला. ज ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. जे ए जा. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. र वरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. आर ई रे. मग हजारेचं स्पेलिंग काय तयार झालं? H A J A R E Hazare. Gadkari. Gadkari या शब्दाची फोड केली आहे. ग अधिक अ ग, ड अधिक अ ड, क अधिक अ क, र अधिक दुसरी वेलांटी री, गडकरी. ग ला इंग्लिशमध्ये जी असं लिहितात म्हणून आपण इथे जी लिहून घेतला. गडकरी ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ग पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. जी ए ग. ड ला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. गडकरी ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ड पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात. क ला इंग्लिशमध्ये के असं लिहितात म्हणून आपण इथे के लिहून घेतला. गडकरी ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी क पुढे सुद्धा अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. के ए क.
रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. रला दुसरी वेलांटी आहे आणि दुसऱ्या वेलांटीला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, परंतु ज्यावेळी शब्दात शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी येते त्यावेळी डबल ई न लिहिता फक्त आय हे लेटर वापरतात. आर आय री. मग गडकरीचं स्पेलिंग काय तयार झालं? G A D A K A R I Gadkari. Rane या शब्दाची फोड केली आहे. र रला काना रा, ण अधिक एक मात्रा णे, राणे. रला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला आणि आर हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. रला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. आर ए रा. णला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. नवरती एक मात्रा आहे आणि एक मात्राला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. एन ई णे, आर ए एन ई Rane. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण व्यक्तींची आडनावे इंग्रजीमध्ये कशी लिहायची ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.